शहापूर तालुक्यात काँग्रेसचे तीन मेळावे संपन्न. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका ताकदीने लढणार, दयानंद चोरघे यांचे प्रतिपादन. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका लढवण्यासाठी शहापूर काँग्रेस सज्ज झाली असून काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष दयानंद चोरघे व विधानसभा प्रभारी योगेश नम यांच्या प्रमुख उपस्थितीत शहापूर तालुक्यात काँग्रेसचे तीन मेळावे संपन्न झाले. शहापूर तालुक्यातील प्रत्येक उमेदवाराच्या पाठीशी मी खंबीरपणे उभा असून आजपासून कामाला लागावे, असे आवाहन यावेळी दयानंद चोरघे यांनी इच्छुक उमेदवारांना केले. काँग्रेसने जिल्हा परिषद निवडणुकीचे रणशिंग फुंकले असून निभलपाडा, दहागाव, वेहलोंडे या तीन ठिकाणी काँग्रेसचे कार्यकर्ता मेळावे आयोजित करण्यात आले होते. यावेळी कोठारे, खातिवली, वाशिंद, आघई, गोठेघर व जिल्हा परिषद गटांचा आढावा घेण्यात आला. कोठारे जिल्हा परिषद गटात संतोष मुकणे यांची उमेदवारी जिल्हाध्यक्ष दयानंद चोरघे यांनी जाहीर केली. काँग्रेस पक्षाकडून लढण्यासाठी संतोष मुकणे, अनिल निचिते, गोपाळ अंदाडे, दत्तात्रय बरोरा, प्रसाद धुमाडे, शिवराम मोगरे, नंदा शिवारी यांनी इच्छा व्यक्त केली असून कार्यकर्त्यांनी निवडणुकीच्या कामाला लागावे, मी ताकदीने उमेदवारी करणाऱ्या उमेदवारांच्या पाठीशी खंबीरपणे उभा असल्याचे दयानंद चोरघे यांनी आश्वासन दिले. महाविकास आघाडी व्हावी ही प्रामाणिक इच्छा असून ज्या जिल्हा परिषद गटात काँग्रेस पक्षाची ताकद आहे त्या जागा जर मिळाल्या नाहीत तर मात्र मैत्रीपूर्ण लढत करण्याचा मनोदय दयानंद चोरघे यांनी बोलून दाखवला. शहापूर तालुक्यावर माझे विशेष लक्ष असल्याचे यावेळी दयानंद चोरघे यांनी बोलताना सांगितले. या मेळाव्यांना प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीने शहापूर विधानसभा प्रभारी म्हणून जबाबदारी देण्यात आलेले प्रदेश काँग्रेसचे सचिव योगेश शंकर नम प्रदेशच्या वतीने उपस्थित होते. माजी उपसभापती महेश धानके यांनीही कार्यकर्त्यांना यावेळी मार्गदर्शन केले. मेळाव्यास तालुका अध्यक्ष जितेश विशे, आदिवासी आघाडीचे जिल्हाध्यक्ष दत्तात्रय बरोरा उपस्थित होते. यावेळी संतोष मुकणे, महेंद्र आरस, तानाजी भगत, अनिल निचिते, प्रसाद दुमाडे, शिवराम मोगरे, किशोर शेलवले, विजय पाटील, जयवंत पाटेकर, रामदास भोईर, योगेश भोईर यांनी आपली मते व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महिला काँग्रेस तालुका अध्यक्षा संध्याताई पाटेकर यांनी केले. तिन्ही मेळाव्यास काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
अभिमान आहे. मी मागच्या नंदुरबारमध्ये ज्या वेळेला निवडणूक झाली लोकसभेची आणि तिथे प्रियंका गांधी आले होते आणि तो जो सैलाब बघितला आणि फक्त एक गांधी घराण्यातून ते आदिवासी लोकांना असं वाटलं का प्रियंका गांधी नसून तिच्या रूपाने इंदिराजी आलेली.
सैलाब असं तिला बघायला होतं आणि त्या सैलाबाने त्या जागेवर जवळपास 2 ते 2.5 लाखांनी तो निवडून आला. आपल्या काँग्रेस पक्षाचा खासदार त्या ठिकाणी निवडून आले. खरं त्यांच्यामध्ये सिंहाचा वाटा असेल तर तो आदिवासी बांधवांचा वाटा होता. मला तरी असा आत्मविश्वास वाटतो या कोठारे जिल्हा परिषद गटामध्ये मी उमेदवारी डिक्लेअर केली. संतोष मुकणे हा काँग्रेस पक्षाचा उमेदवार असेल. जर ती जागा आदिवासी लेडीज निघाली तर त्याची मिसेस या ठिकाणी निवडणूक लढेल, किंवा जर आदिवासी जेंट्स जर जागा निघाली, म्हणजे आदिवासी सर्वसाधारण बोलतात, ती जर जागा निघाली तर त्याच्यामध्ये संतोष मुकणे हा इथला आपला उमेदवार असेल. आपण महाविकास आघाडीच्या घटक पक्षामध्ये आहोत. मी जर एखाद्याने जर मला सांगितलं शहापूर आहे हो, आणि शहापूर म्हणजे खतरनाक शहापूर आहे, कारण आता युट्यूबवर लगेच चालू होतील ते काय प्रसार माध्यमातून शहापूर लाईव्ह, शहापूर माझा, बरेचसे हा अधिकार डायरेक्ट दयानंद चोरघेंना दिला कसा? बघा, आम्हाला या ठिकाणी 15 जिल्हा परिषद गट आहेत. आम्ही 15 जिल्हा परिषद गटामध्ये कुठे भांडायला येणार नाही. आमची जिथे ताकद असेल आम्ही तिथेच निवडणूक लढणार आणि त्या ठिकाणी जर आम्हाला जर उमेदवारी जर मिळत नसेल तर मग शेवटी आम्ही तुमच्या गळ्याला गळा घालू, पण शेवटी तुम्ही वेगळे लढा, आम्ही वेगळे लढू. पण आम्ही त्या 15 जिल्हा परिषद गटामध्ये आम्ही असं बोललोय का की आम्हाला ही जागा द्या, आम्हाला ती जागा द्या, आम्हाला अमुक जागा द्या, आम्हाला तमुक जागा द्या, हे तर बोलले नाही. तर इथे आमची खरोखर जागा, आमची ताकद आहे. आणि जी व्यक्ती या ठिकाणी लोकमताने सरपंच जर झालेले आहे आणि त्या व्यक्तीने या विभागामध्ये खरोखर ज्या ज्या व्यक्तींना गरज लागतं अशा व्यक्तींना ते शासकीय कागदपत्र स्वतःचे स्वतः ज्या ठिकाणी तहसीलदार ऑफिस असो, गट विकास अधिकारी, पंचायत समिती असतील, असे शासकीय जे काही कार्यालय असतील त्या ठिकाणी जाऊन जर तो या विभागामध्ये जर त्या नागरिकांना जर मदत करीत असेल तर तो उमेदवार का नको? आणि एखाद्या व्यक्तीने जर विषय घेतला की उमेदवार डिक्लेअर, महाविकास आघाडीच्या माध्यमातून उमेदवार डिक्लेअर केला, तर हो डिक्लेअर केला. कारण मला सांगा, 2025ची निवडणूक तर 2025च्या अगोदर 25 वर्ष या ठिकाणी जो कोणी जिल्हा परिषदचा मेंबर निवडून आलेला असेल त्याची कामं सांगा.
त्याची कामं सांगा ना मला. त्यांना सांगा, जो कोणी या ठिकाणी जिल्हा परिषदचा उमेदवार जो निवडून आलेला असेल त्यांनी त्याच्या खुर्चीवर बसायचा आणि दुसऱ्या खुर्चीवर मी बसतो. त्यांनी सांगावं की या जिल्हा परिषद गटामध्ये त्यांनी कुठली कुठली कामं केलेली आहेत. आता काही गोष्टी धाब्यावर होत आहेत, त्या बंद झाल्या. हा धाब्यावर घेतील सगळ्या काही गोष्टी. मागच्या वेळेला मी भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष होतो. काम दाम दंड काही गोष्टी खूप खूप केल्या, पण रिझल्ट काय लागले शहापूरच्या सर्व मतदारांना माहिती आहे. खूप काही केलं आम्ही, खूप खूप खूप. असं नका समजू की पैशानेच सर्व काही होतं. आता तुम्ही इथे सर्वजण आहे, तुम्हाला पैसे दिले म्हणून तुम्ही त्यांना मतदान कराल असं तुम्हाला वाटतं? सांगा तुम्ही. एखादा व्यक्ती चांगली असेल त्याला तुम्ही मतदान कराल ना. आणि काही काही ठिकाणी दादांचा एखादा वाक्य असतो, अजितदादांचा असतो ना वाक्य, डोक्यात गेलं तर सोडणार नाही. त्याच्यामुळे मी सांगतो, जर एखादा जर मी गट जर डोक्यात ठेवला तर मग ते तुम्ही समजून घ्या काय परिस्थिती करून घेईल. आणि या डोलखांब विभागामध्ये माझा फार वेगवेगळे नाते झालेले आहेत. तर माझा स्वतःचा वास्तू या डोलखांब विभागामध्ये, आणि ज्या वेळेला जर मी त्या वास्तूमध्ये आलो तेव्हा डोलखांब विभागातील इतकी लोक भेटायला येतात की ते विरोधकांना त्यावेळेला दिसेल काय परिस्थिती आहे ती. पण आम्हीही जर उद्या महाविकास आघाडी जर झाली तर आम्ही आग्रह 100% करणार आहोत. शिवसेनेचे जे काही जिल्हा प्रमुख असतील, राष्ट्रवादीचे जे जिल्हा प्रमुख असतील, त्यांना आम्ही हे सगळा इकडचा भूतकाळ आम्ही त्यांच्या सामने मांडू की आमची इथं परिस्थिती खूप चांगली आहे. आम्हाला 15 जिल्हा परिषद गटामध्ये आम्ही कुठेही आग्रह करणार नाही, पण या कोठारे जिल्हा परिषद गटामध्ये 100% आम्ही आग्रह करू आणि ही जागा तुम्ही हसत हसत आम्हाला द्यावी याच्यासाठी मी स्वतः विनंती करणार आहे. पण जर ते विनंती करून जर समजा काही गोष्टी नाही झाल्या तरी आपल्याला ही निवडणूक लढायची. संतोष मुकणे तुम्ही आतापासून कामाला लागायला काही हरकत नाही. पाटेकर मॅडम प्रत्येक घरोघरी गेलं पाहिजे. माझा भाऊ कोण आहे मला कोण हे जे काही बोलतात नाही का, लाडकी बहीण, मी फक्त एकाचीच लाडकी बहीण आहे आणि ती आहे दयानंद चोरगेची. काय, मी कोणाची लाडकी बहीण नाही, मी दयानंद चोरगेची लाडकी बहीण आहे. असं खरं प्रत्येक घराघरात तुम्ही जाऊन सांगितलं पाहिजे. हे फक्त लाडकी बहीण कधी ज्या वेळेला निवडणुकीची वेळ येतो त्या वेळेला यांना लाडकी बहिणींची आठवण येतो. पण मी माझा लाडका भाऊ दयानंद चोरगे आणि मी लाडकी बहीण फक्त दयानंद चोरगेचीच आहे. या माध्यमातून प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक खेड्यामध्ये, प्रत्येक घरामध्ये जायची जबाबदारी तुझी. महेंद्र आरत, जसा तुम्ही ह्या ग्रामपंचायतमध्ये ज्या पद्धतीने आपण जो गनिमी कावा केला, तू आणि मी, हे आपण आता हे काही दोन बरेचसे मोबाईल दिसतात, ते मी बोलू शकत नाही. गनिमी कावाचा जो काही श्लोक आहे ते तुला मी सांगितलेलंच आहे. आपण दोघेच बसलो होतो ना, बरोबर ना? तोच गनिमी कावा आपल्याला येणाऱ्या जिल्हा परिषद गटाने आपल्याला करायचा आहे. तुम्हा सर्वांना मी एक विनंती करतो, संतोष मुकणे हा खूप चांगला व्यक्तिमत्व आहे आणि मी त्याचा सर्वे सुद्धा केलेला आहे आणि त्या सर्वेमध्ये सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने त्याचं नाव येत आहे आणि माझी खात्री आहे की तो येणाऱ्या जिल्हा परिषद गटामध्ये निवडून तर येणारच आहे, त्याला माझ्या तील मात्र काही शंका नाही आणि तुमची कामं सुद्धा तो चांगल्या पद्धतीने कामं करेल एवढा मला आत्मविश्वास आहे. आम्ही अशाच बैठका.